हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे भाजपाचे उमेदवार तानाजी मुटकुळे यांचा दणदणीत विजय झाला आहे. हिंगोली विधानसभेवर विजय मिळवत त्यांनी हॅट्रिक मारली असून हिंगोलीच्या तीनही जागेवर महायुतीचे तीन उमेदवार निवडून आले आहेत.
हिंगोली विधानसभेवरती परत एकदा तिसऱ्यांदा महायुतीचे जे आहेत उमेदवार तानाजी मुटकुळे यांनी हॅट्रिक केलेली आहे. सलग दोन वेळेस ते निवडून आले होते आणि तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी मिळाली आणि यावेळेस त्यांची हॅट्रिक झाली. तर सर्वात पहिली प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आमदार साहेब, तुम्ही तिसऱ्यांदा आमदार झाले, काय तुमची प्रतिक्रिया असणार?
मी तिसऱ्यांदा आमदार झालो याचं सर्व श्रेय आमच्या कार्यकर्ते बंधू आणि भगिनींना जाते. त्यांचे परिश्रम, त्यांचा पक्षावर असलेला विश्वास आणि मागील 10 वर्षात मी केलेल्या कामं यामुळं हा विजय झालेला आहे.
तुमच्या विरोधामध्ये अजून 4 ते 5 जे आहेत तुमचे हे होते आणि त्यांनी दंड थोपटून तुम्ही विकास केला ना अशा पद्धतीने सांगितलं. याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने प्रचार केला आणि काय सांगणार यामध्ये?
मी विकास केला का नाही हे जनतेला माहीत आहे. त्यांनी किती दंड थोपटले तर त्यांचं पाहिले आपण मत 20,000 काय गेले नाही तीनदा आमदार राहून बी, त्यामुळे त्यांचा काय विषय येत नाही.
आता अशी कोणते प्रलंबित जे तर विकास काम आहेत जे की तुम्ही अजून या 5 वर्षामध्ये तुम्ही ते करणार आहात?
मी आता मुख्यतः हिंगोली शहरात जलेश्वर असो किंवा गावागावातले शेतरस्ते, पांदन रस्ते असो, त्याचबरोबर आमच्या स्मशानभूमीचे कामं असो किंवा हा नांदेड रस्ता, नांदेडचं चौफुलीपासून ते नरसी चौफुलीपर्यंत, पलीकडं आमच्या हिंगोलीच्या बाहेर आमच्या बासंब्यापर्यंतचा रस्ता, अनेक कामं आवासून उभी ती पूर्ण मी करणार आहे.
नाही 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 नाही.
अजून आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर आहेत, त्यांच्याकडून जाणूया. आमदार साहेबांचा परत एकदा विजय झालेला आहे, तुम्ही कार्यकर्ते म्हणून काय तुमची प्रतिक्रिया असते?
माननीय आमदार साहेबांनी गेली 10 वर्ष या हिंगोली विधानसभेचा जो विकास केला आणि आमच्या कार्यकर्त्यांनी जो लोकसभेमध्ये आमचा पराभव झाला होता आणि त्याचा वचपा काढायचा म्हणून प्रत्येक कार्यकर्ता हा कामाला लागला होता. म्हणून आमच्या कार्यकर्त्याच्या बळावर आमदार तानाजी मुटकुळे साहेबांचा आणि हिंगोली शहराचा जो त्यांनी विकास केलेला आहे, ड्रेनेज असो, हिंगोली शहरातले रस्ते असो, किंवा हिंगोली शहरातली सभागृह असो, हिंगोली शहरातली नगरपालिकेची साफसफाई असो, या सर्व कामावर त्यांचं नियंत्रण होतं आणि त्यांच्या आधिपत्याखाली ही सर्व कामं झाली होती आणि त्यांच्या विकासामुळेच त्यांचा हा विजय झालेला आहे.
अजून काही कार्यकर्ते आपण त्यांच्याकडून जाणूया की त्यांच्या काय भावना आहेत. आमदार साहेब परत एकदा विजयी झाले, काय भावना आहेत?
नामदेव महाराज, संत नामदेव महाराजांचा 750 वर्षानंतर आमदार साहेबांनी उद्धार करून जीर्णोद्धार करून अतिशय सुंदर असं तीर्थक्षेत्र तिथं बनवलं, त्याचाही खूप मोठा परिणाम या निवडणुकीत जाणवला. आणि लाडक्या बहिणी व कार्यकर्ते यांनी जी मेहनत घेतली, लाडक्या बहिणींनी जी ताकदीने साथ दिली, त्या लाडक्या बहिणीच्या जोरावरच आज हा मोठा विजय आमदार साहेबांना मिळालेला आहे.
त्यामुळेच महाविकास गेली वाहून, म्हणजे त्यांनी असं सांगितलं की महायुतीला जे आहे ते लाडकी बहिणीचा योजनेचा जे आहे ते फायदा चांगल्या प्रकारे झाला. तसेच तानाजी मुटकुळे यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या या 5 वर्षामध्ये राहिलेले जे विकास काम आहेत ते निश्चित मी पूर्ण करेल. आवश्यक MCN news Hingoli.